आणले मच्छी.
आईनी
हां,
आईनी वाम आणि मांदेली आणली.
वाम आणि मांदेली आहे. हो, काय आहे? वामचा रस्सा बनवत आहे,
हो.
मांदेली फ्राय. आणि मला बोंबील आहेत ना.
हा, कोणाकडे बघू?
बाप रे शिवांश, हे काय आहे? काय चालू आहे? अगं बाई, हाय कर, हाय हाय कर, हाय शिवांश, हाय कर, हाय. इकडे बघून, इकडे बघून, इकडे बघून हाय कर, हाय हाय. नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर माझी वहिनी आज वामचा रस्सा आणि मांदेली फ्राय बनवणार आहे, पण मी बनवणार आहे bombil fry ते घरी. पण आज वहिनी इथे बघू आता वहिनीला कधी वेळ भेटेल त्या वहिनीच्या हातची रेसिपी आपल्याला बघायला भेटेल. पण आता ते बिझी आहेत, उशीर झाला आहे, त्याच्यामुळे बघू आता ते कधी बोलतील तेव्हा मग आपण वहिनीची रेसिपी बघूया. तर इकडे बघा आमच्या शिवांश कसा ऐकतोय. अरे बाप रे,
हाय करा शिवान, हाय करा.
हाय कर, हाय कर, हाय.
प्लँकिश करा, प्लँकिश.
अरे बाप रे. चला मग video कंटिन्यू करूया. तर मंडळी आता मी घरी आलेली आहे. इकडे बसले दुर्वा, तर सगळं काम आवरलं आहे, कपडे पण झालेले आहेत आणि आमटी बनवले. बघा आमटी झाले, इकडे भात झालेला आहे. तर आता फक्त bombil fry करायचे. तर मी तुम्हाला आज bombil fry दाखवणार आहे. आता आपण आलो किचनमध्ये, तर आपण कुरकुरीत bombil fry बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय या. तर हे बघा, सगळ्यात आधी आपल्याला बोंबील लागणार आहे. त्याच्यानंतर लिंबू छोटासा आहे, त्यानंतर हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, लाल तिखट, घरगुती मसाला आपला, बेसन आणि रवा आणि तळण्यासाठी तेल. फक्त हे आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. आपण ह्याला सगळे मसाले लावून घेऊया. तर सगळ्यात अगोदर हळद, त्यानंतर घरगुती लाल मसाला, तिखट तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती तिखट हवे तेवढं. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा, चवीनुसार मीठ. त्यानंतर एक अख्खा लिंबू, म्हणजे मीडियम साईजचा आहे, मोठा असेल तर अर्धा घ्या, ते नसेल तर चिंचेचं पाणी घेतलं तरी चालेल. लिंबू असेल तर लिंबू, चिंचेचं पाणी असेल तर चिंचेचं पाणी घ्या, नाहीतर मग कोकमाचा अगळ असेल तर अगळ घ्या, जे काय असेल तर घ्या. तर हा पूर्ण अख्खा लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळलेला आहे. तर आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं, चांगलं असं लावून घ्यायचं बोंबलांना. बोंबील असे मध्ये कट करून घ्यायचे, मसाला आपला छान लागतो आणि फ्राय पण चांगले होते आपले कुरकुरीत असे. असे सुरीनीमध्ये असे कट करायचे की ते पसरट होतात. सुरी नसेल तर तुम्हाला विळीनी जमत असेल तर विळीनी करा, पण असे मध्ये भाग करा, कारण मग असं मसाला पण लागतो, आपली कोटिंग पण छान होते आणि आपले बोंबील पण कुरकुरीत होतात. त्याच्यामुळे सुरीने असं मध्ये काप केला की ते पसरट होतात आणि छान होतात. त्या पूर्ण आपला मसाला पण असा पूर्ण लागतो त्याला. हे बघा, आता आपल्या पूर्ण बोंबीलला मसाला सगळा लावून झालेला आहे. तर आपण हे 10-15 मिनटं हे असंच ठेवूया. तर आपले बोंबील आपण साईडला ठेवलेले, तर आता त्याला कोटिंग आपण लावायचं, तर त्यासाठी काय काय घ्यायचं आहे या मी तुम्हाला सांगते. तर हे बेसन घेतलेलं आहे मी, जेवढे तुमचे बोंबील असेल त्या अंदाजानुसार तुम्ही घ्या. आणि रवा घेतला आहे आणि किंचित त्याच्यामध्ये कलरसाठी हळद टाकतोय. हे सगळं आता आपण मिक्स करूया.
मीठ याच्यामध्ये नाही टाकलं तरी चालेल, कारण आपण बोंबीलला मीठ टाकलेलं आहे, चांगलं लावलेलं आहे. जर तुम्हाला असं कमी वाटत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकता. जसं तुम्हाला वाटलं तर की आपण मीठ कमी टाकलं आहे वगैरे, तर तुम्ही या कोटिंगमध्ये मीठ टाकू शकता. पण बोंबीलमध्ये मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मीठ नाही टाकत आहे. तर हे आता आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. तर आपले हे बोंबील मसाले लावलेले आहे, आता त्याला ही कोटिंग आता लावून घेते. बघा, हे अशी पूर्ण असं दाबून त्याला ही कोटिंग लावायची, पूर्ण दाबायचं असं हाताने, पूर्ण आपलं ते बेसन आणि रवा असा लागला पाहिजे. असं हे बघा, पूर्ण अशी आपली कोटिंग झाली पाहिजे, पूर्ण लागलेलं आहे. असं दाबून घ्यायचं, दाबून घेतलं की आपली कोटिंग बरोबर बसते. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ जर घ्यायचं असेल तर घेऊ शकता, तांदळाच्या पिठाने पण होतात कुरकुरीत. पण तुम्ही ह्या पद्धतीत एकदा करून बघा, नक्की तुम्हाला ही पद्धत आवडेल. तर एकदा फक्त काय रवा आणि बेसन एवढंच घ्या, एकदा ह्या पण पद्धतीत ट्राय करा. नेहमीच आपण तांदळाचं पीठ तर घेतोच, नक्की तुम्हाला ही पद्धत आवडेल. हे बघा, आता सगळ्या बोंबीलला कोटिंग लावून झालेली आहे. आता आपण याला फ्राय करायचं आहे. तर हे बघा, आता मी तवा ठेवलेला आहे, तवा चांगला तापलेला आहे. तर त्याच्यामध्ये तेल थोडं याच्यामध्ये आपल्याला जास्तच टाकायचं आहे. तर हे तेल आपल्याला फास्ट गॅसवर चांगलं तापून द्यायचं आहे. तर हे बघा, आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण एक एक बोंबील सोडूया.
आता हे आपल्याला मोठ्या गॅसवरच एक साईड आपल्याला होऊन द्यायचे, त्याच्यानंतर आपल्याला तो बारीक गॅस करायचे, पण सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. आणि हा मागे तुम्हाला जो आवाज येतोय ना तो जरा इग्नोर करा, कारण आमच्या इथे खाली हळद आहे त्याच्यामुळे तो आवाज येतोय. तर प्लीज सॉरी, त्या आवाजाला तुम्ही इग्नोर करा. तर आता हे बोंबील हे बघा आपण फास्ट गॅसवर ठेवलेले आहे, तर हे चांगले ही एक साईड आपण फास्ट गॅसवरच बोंबील चांगले फ्राय करून घ्यायचे. बघूया आता आपली एक साईड झाले का. हे बघा एक साईड चांगली आपली फ्राय झालेली आहे. हे बघा आता गॅस बारीक करायचा. आता मी पलटी केलेली आहे आणि गॅस पण बारीक केलेला आहे. आता आपल्याला दुसरी साईड बारीक गॅसवर फ्राय करायचे. तर आता आपल्याला दुसरी साईड होऊन द्यायचे. मोठा गॅस आता ठेवायचा नाही, नाहीतर ते करपतील, त्याच्यामुळे आता बारीक गॅसवर आपण हे फ्राय करूया. तर बघूया आता आपली दुसरी साईड पण झाले का. हे बघा आता आपली दुसरी पण साईड झालेली आहे, ती पण मस्त फ्राय झालेली आहे. हे बघा कुरकुरीत झालेली आहे. तर मी हे बोंबील असे साईडला ठेवते, म्हणजे आपलं तेल जे बोंबीलमध्ये असेल ते खाली येईल. तर त्याच्यामध्ये आता मी परत तेल टाकते आणि आता परत फास्ट करायचं आपल्याला गॅस. आणि आपले जे आता दुसरे आपण लावलेले आहेत कोटिंग, ते आता बोंबील आपल्याला फ्राय करायचे. आता हे पण आपल्याला मोठ्या गॅसवरच एक साईड आपल्याला करून घ्यायचे. आणि आता हे मी साईडला ठेवले ते मी आता बोंबील हे काढून घेते. आता याचं तेल निघालं असेल तर मी हे साईडला करते. कुरकुरीत झाले. तर हे बघा आता आपले सगळे bombil fry झालेले आहे आणि कुरकुरीत पण झाले ते बघा.
थंड झालेलं दाखवते. हे बघा, पूर्ण असं कुरकुरीत झालेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. bombil fry. तर मंडळी, आपले bombil fry झालेले आहे, बघू शकता. हे बघा. तर आता मी दुर्वाला टेस्टसाठी देते त्यातलं एक बोंबील. हे बघा, चला बघूया आता तिचं रिॲक्शन काय आहे. दुर्वा, टेस्ट करून सांग कसे झाले. डिश घे हातात आणि मला सांग, कुरकुरीत झाले? हां, खाऊन तर दाखव. आला ना आवाज? दाखव बघू. पूर्ण घे ना हातात ती फिश, पूर्ण घे ती मच्छी बोंबील पूर्ण हातात घे. हां, डिश वर घे ना ती. हां, आता दाखव बघू.
मस्त आहे.
कुरकुरीत आहे का? हां,
क्रिस्पी.
येतोय ना आवाज? कुरकुरीत
हो.
झाले ना कुरकुरीत? मीठ मसाला वगैरे बरोबर आहे? आवडली?
हो.
तर मंडळी, दुर्वाला मी टेस्ट करायला दिलेली आहे, तर तिला आवडलं आहे. बोंबील खरोखर कुरकुरीत झालेलं आहे. तुम्ही नक्की ही पद्धत ट्राय करा. फक्त रवा आणि बेसन, म्हणजे ते त्याचं कोटिंग आहे ना, ते बरोबर करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीला गॅस फास्ट करा. जेव्हा आपण मच्छी फ्राय करतो ना, तेव्हा सुरुवातीला गॅस फास्ट ठेवा. मग जेव्हा एक साईड आपली होते ना, तर दुसरी साईड पलटीच्या वेळेला आपण गॅस बारीक करायचा. तर ही एक ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, तर नक्की तुमचे बोंबील फसणार नाही आणि कुरकुरीतच होणार. तर आज तर आम्ही फक्त दोघीच आहोत, कारण विचारे आणि नव्या ही दोघंही गावी गेलेत. तर त्याच्यामुळे आज हिला मी टेस्टसाठी दिले, कारण विचारे नाही आहेत म्हणून. तर आता आम्ही दोघी बसतोय जेवायला, तर तुम्ही पण या जेवायला. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली ती. नक्की तुमचे बोंबील कुरकुरीत होतील. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. परत भेटूया
पुढच्या video मध्ये.
बाय.